सांगतो की रोहितजी आमच्याकडे डकवर्थ लुईसचा नियम आहे कोण निवडून येईल आणि कोण सरकार स्थापन करेल आणि कुठे ॲव्हरेजवर कोणाचा विजय होईल हे सांगता येत नाही पण हे जरी असलं तरी देखील आज आम्ही सगळे एकत्रित आहोत तुम्ही बघा सगळ्यांच्या चेहऱ्यावर एकच भाव आहे आणि तो भाव आपला भारत जिंकलाय आणि तुम्ही तो जिंकवलाय हा भाव सगळ्यांच्या चेहऱ्यावर आहे म्हणून तुमचे आमच्या सर्वांच्या वतीनं मनापासून आभार मानतो आणि माननीय मुख्यमंत्र्यांची परवानगी घेऊन आपल्या सगळ्यांना विनंती करतो की या टीम इंडिया करता एकदा स्टँडिंग ओवेशन सगळ्यांनी द्यावं भारत माता की भारत माता की भारत माता की देखे, देखे, छत्रपती शिवाजी महाराज की संघाचा भारतीय संघाचा रोहित शर्माचा धन्यवाद जय हिंद जय जह महाराष्ट्र